या ठिकाणी आदरणीय एकनाथभाई शिंदेचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की या महाराष्ट्रातल्या 350 नगरपरिषद नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने पहिली सुरुवात या सोलापूर जिल्ह्यातनं करत आहे. अक्कलकोट, अक्कलकोट नंतर मोहोळ, मोहोळ नंतर सांगोला, म्हणजे मोहोळची सभा ही मध्यभागी या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. आणि त्या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणून एकनाथभाई शिंदे यांनी केलेलं धाडसी काम, लाडक्या बहिणीची योजना, या महाराष्ट्रामधल्या करोडो महिलाला लाडक्या बहिणीला या ठिकाणी शिंदे साहेबांनी निधी देण्याचं काम या ठिकाणी केलं. शिंदे साहेबांनी आपल्या कार्यकाळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम केलेलं आहे आणि या मोहोळच्या काय मागण्या आहेत ते उद्या आम्ही शिंदे साहेबांकडे या ठिकाणी स्पष्टपणे मागणार आहे. उपजिल्हा रुग्णालयाचा प्रश्न आहे, ते शिंदे साहेबांकडेच खातं आहे. या ठिकाणी शिंदे साहेबांकडेच नगर विकासाचं खातं असल्यामुळे क्रीडा संकुलनाचा प्रश्न आहे. ST stand व ST bus डिपोचं देखील शिंदे साहेबाकडेच, शिवसेनेकडेच प्रताप सरनाईक साहेब यांच्या माध्यमातून ते खातं आहे. म्हणजे मोहोळ शहराचा जो विकास अनेक वर्ष झालं इथल्या माजी आमदारांनी तटवला होता, विकासच झाला नाही पाहिजे, झारीतला शुक्राचार्य म्हणून त्यांनी या ठिकाणी विकास होऊ दिला नाही. पण आता आमदाराचा त्यांच्या पराभव झालेला, आता मोहोळचा विकास कुणीही अडवू शकत नाही. पण विकास कधी होणार आहे तर शिवसेना धनुष्यबाणाला निवडून दिल्यानंतर एकनाथभाई शिंदे यांच्या माध्यमातून, मग शिक्षण खातं बी त्यांच्याकडे आहे आणि शिक्षण खात्याच्या माध्यमातून देखील या ठिकाणी मोहोळ शहराला डेव्हलपमेंट करण्याचं काम करणार. म्हणून एकनाथभाई शिंदे यांना ह्या सर्व मागण्या तर करणारच आहे, पण या ठिकाणी माझा ड्रीम प्रोजेक्ट आहे, ज्या पद्धतीनं अरविंद केजरीवालनं दिल्ली शहराला, दिल्ली शहर हे फार मोठं शहर आहे, भारताची राजधानी आहे, तिथं 100 युनिटची वीज मोफत दिली गेली. त्याच पद्धतीने मोहोळ शहर हे छोटं शहर आहे, 50 एकर जागा ग्रामीण भागातली 50 एकर माळरानावरची जागा विकत घेऊन तिथं सोलर प्लांट बसवला जाईल आणि त्या सोलर प्लांटच्या माध्यमातून वीज निर्मिती केली जाईल. ती वीज निर्मिती MSCB दिली जाईल आणि ते मोहोळ शहरातल्या प्रत्येक ग्राहकाला 100 युनिट वीज मोफत देण्याचा ठराव मागच्या नगराध्यक्ष असतानाच मी केला होता. पण ठराव झाला, सरकारमध्ये नसल्यामुळं निधी प्राप्त झाला नाही, फक्त ठरावच झाला. या ठिकाणी एकनाथभाई शिंदे यांच्या माध्यमातून, अजितदादा पवार यांच्या माध्यमातून या शहराला त्याबद्दल निधी उपलब्ध केला जाईल. आणि दोन खऱ्या अर्थानं एक लाईट 100 युनिटची मोफत देण्याचा या ठिकाणी प्रयत्नाची पराकाष्ठा करणार आहे. आणि दुसरी 24 तास नळाला पाणी, फिल्टर पाणी, पाणी स्टोरेज क्षमता वाढवलेली आहे. त्यामुळं मोहोळ शहरातल्या प्रत्येक नागरिकाला 24 तास पाणी देण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. त्याला यश नक्की येणार आहे, कारण एकनाथभाई शिंदे हे राज्याचे नगरविकास मंत्री आहेत, अजितदादा हे राज्याचे अर्थमंत्री आहेत. त्यामुळं या मोहोळ शहराच्या ज्या ज्या समस्या आहे त्या त्या समस्या उद्या आम्ही या ठिकाणी एकनाथभाई शिंदे साहेबांकडे मागणी करणार आहे आणि त्यांच्या भाषणामध्ये त्याच्यावर खऱ्या अर्थानं ते बोलतील.